गोष्ट तिची तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्यामधल्या माणसासाठी. ऐका सख्यांनो गोष्ट तिची. सुखाची, दुःखाची, व्यथांची, अनुभवलेल्या कथांची, तिच्या समृद्ध जीवनाची, मनगटातील ताकदीची. ऐका सख्यांनो गोष्ट तिची. युद्धाची, झेललेल्या वारांची, यातनांनी भरलेल्या क्षणांची, चैतन्याची, उत्साहाची, उमेदाची, गांजवणुकीची. ऐका सख्यांनो गोष्ट तिची. झगड्याची नि लढण्याची, हातावरच्या घट्ट्यांची, समर्पित जगण्याची, इच्छा विजिगीषू वृत्तीची. ऐका सख्यांनो गोष्ट तिची. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्यामधल्या माणसासाठी. ऐका सख्यांनो गोष्ट तिची. ऐका ग सख्यांनो गोष्ट तिची.
नमस्कार, मी मनाली ढवळे. गोष्ट तिचीमध्ये सगळ्यांचं स्वागत. परवाच अक्षय तृतीयेला गोष्ट तिची सुरू करून एक वर्ष झालं आणि मला वाटलंच नव्हतं इतका छान प्रतिसाद मिळाला. अकराशेपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आणि जवळजवळ एक लाख व्ह्यूज. पण याहीपेक्षा मला जे हवं होतं ते मिळालं, ते समाधान मला मिळालं. लपून गेलेल्या किंवा खूप काही करणाऱ्या अशा या मैत्रिणींची आपण गोष्ट तिचीमध्ये दखल घेतली, त्यांचं कौतुक केलं, हेच तर मला हवं होतं. जवळजवळ साठेक मैत्रिणींना आपण भेटलो. प्री इंटरव्ह्यू मीटमध्ये जेव्हा मी आधी भेटायची, चर्चा करायची, तेव्हा बऱ्याच जणी खूप काही मनातलं बोलून गेल्या, अगदी नकळतपणे. आपल्या बायकांना की नाही कोणीतरी असं हवं असतं, मैत्रीण असो, मित्र असो, की जो आपल्याला जज करत नाही, सल्ला देत नाही, फक्त आपल्या मनातलं ऐकून घेतो. नकळतपणे बऱ्याच जणींची मी अशी मैत्रीण बनले, याचा मला खूप आनंद होतोय. या वर्षभरात भेटलेल्या मैत्रिणींपैकी एक्क्याण्णव वर्षाच्या सुलभाताई अळवणी यांच्याशी माझे पूर्वजन्मीचे ऋणानुबंध आहेत का असं वाटलं. डोंबिवलीची नऊ वर्षाची चिमुरडी अवंती जोशी हिने मला झूम मीट रेकॉर्डिंग करण्याची संधी दिली. आणि नव्वद वर्षाच्या मंदाताई गैसास.
ह्यांना तर मी कधीच विसरणार नाही, कारण ह्यांनी जी पाठीवर थाप दिली आहे ती आज सांगितलीच पाहिजे. मंदाताई तशा झोपून असायच्या, पण चक्क मुलाखतीच्या दिवशी तीस मिनिटं सलग त्या खुर्चीत बसून अतिशय खणखणीत आवाजात त्यांनी त्यांची गोष्ट सांगितली. एवढंच नाही तर शूटिंग झाल्यावर त्यांनी मला जवळ बोलवलं आणि म्हणाल्या, मनाली माहिती आहे का तुला तू काय केलंयस? मला काय कळलंच नाही. त्या म्हणल्या, गेले पंधरा वीस दिवस मी लंडनमध्ये फिरत होते. सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वीच्या माझ्या मैत्रिणी, शिक्षक, आमचा प्रवास जे मी त्यांना त्यांच्या गोष्टीत विचारणार होते ते सगळं त्या अनुभवत होत्या. आणि त्या पंधरा वीस दिवसात त्या त्यांची दुखणी खुपणी, सध्याचा आजार सगळं विसरल्या होत्या. गोष्ट तिचीला याहून वेगळं काय हवं नाही का? मला सांगायला खूप आनंद होतोय की गोष्ट तिचीसाठी मला गोष्टीची आणि तिची कधीच कमतरता भासली नाही. याचाच अर्थ इतक्या कर्तृत्ववान महिला आपल्या समाजात आहेत आणि याही पुढे हा वसा असाच अविरत चालू राहणार आहे. ह्या गोष्ट तिचीमधून प्रेरणा घेऊन इतर बायकांची गोष्ट तयार होत असेल तर सोन्याहून पिवळं नाही का? तर या माझ्या सगळ्या छोट्या मोठ्या मैत्रिणींना मनापासून धन्यवाद. माझ्या या पहिल्या प्रयत्नाला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसंच माझ्यात सुधारणा करणाऱ्यांनी हक्काने प्रेमाने मला ज्या सूचना दिल्या त्या सगळ्या हितचिंतकांना पण धन्यवाद. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा मुलगा, ज्यांनी मला यूट्यूब अकाउंट उघडण्यापासून मदत केली आणि आज काही प्रॉब्लेम आला तर वेळोवेळी माझी दोन्ही मुलं मला अतिशय तत्परतेने मदत करतात, अगदी त्यांचं ऑफिसचं काम चालू असून सुद्धा. आणि तसंच उल्लेख केला पाहिजे माझ्या सुनेचा, जी मला वेगवेगळ्या छान छान कल्पना सुचवत असते. माझ्या गोष्ट तिचीचं प्रमोशन करताना सुरुवातीपासून मला की स्टे ट्यून्ड, लवकरच येत आहे वगैरे वगैरे अशा छोट्या क्लिप बनवून त्याला म्युझिक लावून साजेसं अशा क्लिप्स बनवून व्हॉट्सॲपवर आणि स्टेटसला देत असते. तिचंसुद्धा आज उल्लेख केलाच पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं न विसरणारं नाव म्हणजे माझा नवरा अश्विन ढवळे. मला प्रत्येक गोष्टीमध्ये शंभर टक्के मदत करत असतो, प्रोत्साहन देत असतो. तर आता एकच नाव अजून राहिलं आहे, ते म्हणजे अगदी गोष्ट तिची सुरू होण्याच्या आधीपासून, त्याचा व्हिडिओ बनवण्यापासून जिने मला मदत केली, अगदी ती परदेशात होती तिथून सुद्धा मदत केली, अशी माझी मैत्रीण जी कथालेखिका आहे, म्हणजे बक्षिसं वगैरे मिळाली आहेत तिच्या कथांना, तसंच पुस्तक परिचय, पुस्तकाचं परीक्षण ह्याच्यात सुद्धा तिला बक्षिसं मिळतात, अशी माझी खास मैत्रीण जिला मी हक्काने त्रास देऊन सजेशन्स घेत असते, सौमिना जोशी, तिचे सुद्धा आभार. तर हे धन्यवाद वगैरे समारोपाचे नाहीत, निरोपाचे नाहीत, तर आज आपला पहिला सीझन संपतोय म्हणून या सगळ्यांना धन्यवाद. आपण लवकरच येत आहोत सीझन टू घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि गोष्ट तिचीवर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा गोष्ट तिची.